हॅलो, संयुक्त आदिवासी कृती समिती नागपूरच्या वतीने आज आपल्या आंदोलनाचा चौथा दिवस.
हे दलित समाजाचे होते, हे तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत आहे. परंतु स्वतःच्या समाजाला त्यांनी जेवढं काही दिलं नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पट आमच्या आदिवासी बांधवांना दिलं, हे वास्तविकता आहे मित्र, लक्षात ठेवा.
तर आज आपण या आंदोलनस्थळी चार ते पाच मुद्दे घेऊन बसलेलो आहोत.
दुर्दैव हे आहे की या महाराष्ट्रामध्ये मोठ्या गोण्या गोविंदाला आदिवासी बोलणाऱ्या, आदिवासीमध्ये बोलणाऱ्या जेवढ्याही जमाती आहेत, त्याच्यात गोंड असो या जो पूर्व विदर्भ आहे, जो सिटी सिटी अँड बेरारमध्ये होता, पहिले सिटी अँड बेरार हा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये होता, आपला भोपाळमध्ये होता, एम पी होता.
आज बारा हजार पाचशेचा मुद्दा जे विशेष भरती ही गेल्या दोन हजार सोळा सतरा पासून रखडलेली आहे. ज्या आपल्या हक्काच्या जागा होत्या त्या हक्काच्या जागेवर इतर समाज त्या जागा बळकवून बसलेला आहे आणि त्या जागेवर शासन संरक्षणवर संरक्षण संरक्षणावर संरक्षण देऊन राहिला आहे. परंतु ज्यांच्या हक्काच्या ज्यांच्या अधिकाराच्या जागा होत्या आणि वरून त्यावरच आमचा आदिवासी समाज संविधानिक लढाई लढून सुद्धा सुप्रीम कोर्टाने त्यावर न्याय देऊन सुद्धा
त्या सिटी अँड बेरारमध्ये राहणाऱ्या ज्या काही पूर्व विदर्भ विदर्भातल्या ज्या जमाती आहेत त्या जमातीमध्ये आमचे जे मोठे बांधव आहेत गोंड बांधव, या गोंड बांधवासोबत इथले ज्या सिटी अँड बेरारमध्ये जे विदर्भ आहे, या विदर्भामधल्या जाती ज्या आहेत, जमाती ज्या आहेत, त्या आमच्या गोंड बांधवासोबत अठरा नंबरवरती, त्यावेळेस बारा नंबर होत्या आणि आता अठरा नंबरवरती त्यांनी नोंद केली, हे वास्तविकता आहे.
ही शासन जर शासन जर दखल घेत नसेल तर त्यासाठी आपल्याला या ठिकाणी येऊन लढणं का तितकंच गरजेचं आहे. म्हणून आणि त्यासोबतच जो पेसा भरतीचा मुद्दा गेल्या एक वर्षापासून दोन हजार चौदा पासून आपल्याला पेसा भरती लागू झालेली आहे. तर गेल्या एक वर्षापासून जो पेसा भरतीचा मुद्दा रखडलेला आहे, जे सात हजार सहाशे नव्याण्णव विद्यार्थी नियुक्तीविना या ठिकाणी अडकलेले आहेत, तर त्यांना कुठेतरी न्याय मिळण्यासाठी आज ते दारोदार भटकून राहिलेले आहे.
मित्र, शेड्यूल ट्राईब म्हणजे आमची नोंद झाल्यानंतर एकोणीसशे छप्पन पासून, एकोणीसशे पन्नासला शेड्यूल आलं, त्रेपन्नला कानेकर कमिशन आलं, तिकडे जाती पुन्हा ऍड झाल्या आणि छप्पन पासून मोठ्या गुन्ह्या गोविंदानं इथला गोंड असो, माना असो, गोंड गोवारी असो, धोबा असो, माडिया असो, ज्या काही जमाती मोठ्या त्या मोठ्या गुन्ह्या गोविंदांना राहत होत्या मित्र हो.
तर माझ्या आदिवासी बांधवांनो आणि समाज बांधवांनो, मी या ठिकाणी आपल्याला या या स्टेजच्या माध्यमातून आव्हान करतो की आपण या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं.
परंतु बघा, या इथल्या शासनकर्ताला हे राहवलं गेलं नाही, राहवलं गेलं नाही हरामखोरांना. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मोठ्या मेहनतीने सांगितलं होतं की या विदर्भामध्ये नव्हे तर या महाराष्ट्रामध्ये जेवढी लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये आदिवासींची असेल तेवढा निधी त्या सरकारच्या निधी तेवढा त्यांच्यासाठी खर्च झाला पाहिजे, त्यांच्या उत्थानासाठी, विकासासाठी, उत्थानासाठी, विकासासाठी निधी खर्च झाला पाहिजे.
हम साथ चले तो जीतेंगे हा जो नारा आहे हा फक्त म्हणून नाही तर त्या प्रत्यक्षात अवलंबण्याची आता वेळ आली आहे. सबका साथ सबका विकास एवढं म्हटल्यानं नाही होत, तर त्या तर त्या त्यासाठी प्रत्यक्षात इथं आपल्याला उतरावं लागेल. माझा पाठिंबा आहे म्हणण्यापेक्षा मी तुझ्या हातात हात घेऊन चालतो हे शब्द आपल्या तोंडून आले पाहिजे, तेव्हाच कुठं खरी आपल्या या आंदोलनाला एक बळ मिळ एक बळ निर्माण होणार.
म्हणून यांनी षडयंत्र आखलं की या आदिवासी लोक आपसामध्ये भांडलं पाहिजे. म्हणून त्यांनी या मुर्दारांनी एकोणीसशे पंच्याऐंशीला एक काळा जी आर काढला आणि या काळा जी आरच्या माध्यमातून या आदिवासी आदिवासीमध्ये भांडणं लावले.
आणि
हे वास्तविकता आहे.
नागपुरातील असो या महाराष्ट्रातील असो, जेवढे लोक जेवढे बांधव आमचे या ठिकाणी उपस्थित राहू शकता, या आंदोलनास्थळी उपस्थित राहू शकता, तेवढ्यांनी कृपया उपस्थित राहावं.
आणि एकोणीसशे पंच्याऐंशीच्या पहिले आमच्या भांडणं कधीच नव्हते. मोठ्या गोण्या गोविंदानं आम्ही राहत होतो. या पूर्व विदर्भामध्ये प्रामुख्याने आमचे मोठे बांधव होते, गोंड बांधव होते, माना होते, गोंडगोवारी होते.
कारण हा आपल्या स-, कुणाचा बाहेरच्यांचा लढा नाही तर आपल्या समाजा समाजाने समाजासाठी उभा केलेला लढा आहे.
आमची एक म्हण आहे ते पूर्व पिढ्यापासून, गोंड गोवारी हेका माना आणि आम्ही कोण शिवला डोना. ही काही आताची म्हण नाही आहे, केव्हापासून होती.
तर या ठिकाणी एवढीच विनंती आहे, एवढीच विनंती तर करायला नाही पाहिजे मुळात, कारण हा लढा समाजाचा आहे.
तुम्ही जर पुराणे जर तुम्ही तुम्ही जर जुने सेन्सस जर बघितले या देशामध्ये, या देशामध्ये ज्यांना जनगणना चालू केली, ती जनगणना कोणा केली चालू?
तर मी फक्त या ठिकाणी आव्हान करेल की आपली उपस्थिती इथं प्रार्थनीय आहे. तर इकडे तिकडे भटकत न राहता कृपया आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हा आणि बळ द्या.
ती इंग्रजांना जनगणना केली. त्या इंग्रजाने चांदा सदरलँड चांदा म्हणजे याच्या चंद्रपूर आणि गडचिरोली त्या.
धन्यवाद.